दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सुशीलाबाई चंद्रभानजी बागरेचा प्राथमिक शाळा मनमाड येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा परिधान करून उत्साहाने सहभागी होत रॅलीचा आनंद घेतला. पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले आणि तिरंग्यास मानवंदना देण्यात आली. यानिमित्त विद्यार्थ्यांना खाऊचे वाटपही करण्यात आले. तिरंगा रॅली काढण्यात आली, ज्यात प्रमुख चौकांमध्ये देशभक्तीपर गीतांचे सादरीकरण करण्यात आले. या गीतांच्या सादरीकरणामुळे परिसर तिरंगामय झाला होता. परिसरातील नागरिकांनीही या कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेतला. रॅलीचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले आणि चिमुकल्यांना खाऊ वाटप करण्यात आले. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.